नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने खरीप पिकाचे मोठे नुकसान. दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळेल का? गोपाल राठोड. शेतकरी 2 वर्षापासून दुष्काळी अनुदानापासून वंचित. मंठा तालुक्यात यावर्षी झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे तालुक्यात शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. याची पाहणी सर्वपक्षीय नेत्यांनी व शासकीय अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. मागील ढगफुटी सदृश्य पावसाच्या कहरातून कसेबसे वाचलेली पिके आता पुन्हा एकदा जोरदार पाऊस येणार असे हवामान खात्याच्या अंदाजाने बळीराजा अडचणीत सापडण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. अशातच शासनाने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यापर्यंत अद्याप पोहोचू शकली नसल्याने यंदाचीही दिवाळी अंधारात जाण्याची शक्यता बळावली आहे. निसर्गाच्या प्रकोपात शेती पिकांचे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना निदान दसरा दिवाळी सणापुरती तरी अतिवृष्टीची मदत मिळाली पाहिजे अशी मागणी Gopal Rathod police friend welfare association तालुका अध्यक्ष मंठा यांनी केली आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.